या बातमीचे प्रस्तुतकर्ता आहे आंबे क्लिनिकल लॅबोरेटरी. वरुड शहरात अत्याधुनिक मशीननी सुसज्ज लॅब म्हणजेच आंबे क्लिनिकल लॅब. यांचा पत्ता आहे महात्मा फुले नगर, बंदे हॉस्पिटल समोर, वरुड.
की विद्यापीठामध्ये जे माझं डिपार्टमेंट आहे ते आहे आजीवन अध्ययन आणि विस्तार विभाग. त्याच्यामध्ये MA counselling and psychotherapy नावाचा कोर्स आहे, MA Chhatrapati Shivaji Maharaj thoughts and management नावाचा कोर्स आहे, त्याच्यानंतर MA योगशास्त्र आहे, PG diploma in naturopathy and yogic science आहे, इंग्लिश कम्युनिकेशनचा कोर्स आहे आणि अनेक प्रकारचे शॉर्ट टर्म कोर्सेस आहे, 3 महिने, 6 महिने, 1 वर्ष अशा प्रकारचे कोर्सेस आहे. आम्ही यावर्षीपासून असा उपक्रम सुरू केला की जवळपास आमच्या विद्यापीठामध्ये माझ्या विभागात जवळपास एक 400 ॲडमिशन होतात. तर प्रत्येक विद्यार्थ्यांना जेव्हा विद्यार्थी तो फॉर्म भरायला येतो त्यावेळेस आम्ही असं ठरवलं की त्या विद्यार्थ्यांचा फॉर्म भरून घ्यायचा, त्याच्या सगळ्या फॉर्मॅलिटीज पूर्ण करून घ्यायच्या, पण ॲडमिशन तेव्हा करायची नाही. आम्ही त्याला तो आमचा विद्यार्थी म्हणून आल्यावर एक सॅम्पलिंग म्हणजे एक छोटंसं त्याला आपण सॅम्पलिंग देणार आहोत, छोटं त्याला आपण असं म्हणू की वृक्ष आपण त्याला देणार आहोत. आणि ते दिल्यानंतर त्यांना आम्ही सांगणार आहोत की तुम्ही पहिल्यांदा ते घरी जाऊन लावा आणि त्याचा आम्हाला फोटो पाठवा. जेव्हा ते फोटो पाठवतील तेव्हा त्यांची ॲडमिशन कन्फर्म केल्या जाईल. आणि त्याच्यानंतर जेव्हा ते परीक्षा जेव्हा येईल त्यावेळेस पुन्हा त्याच जो काही त्यांनी झाड लावलेलं आहे त्या झाडाचा पुन्हा फोटो पाठवायचा आहे. त्याच्यानंतर त्यांना आम्ही प्रॅक्टिकललासुद्धा अलाऊ करणार आहे. अशा प्रकारची एक जबरदस्ती करून त्यांच्याकडून अशी एक वृक्ष किंवा असं झाडं लावायची आपण एक प्रथा या निमित्ताने पाडतो आहे. आणि अशा प्रकारचा अभिनव उपक्रम या निमित्ताने संत गाडगेबाबा amravati विद्यापीठाच्या आजीवन अध्ययन आणि विस्तार विभागामार्फत आम्ही राबवत आहे. ते जे आम्ही त्याला सॅम्पलिंग देऊ, छोटं झाड जे देऊ, त्या झाडाचे जे काही म्हणजे ते आम्ही त्यांना सप्रेम भेट देणार आहे. आमच्या इथं ॲडमिशन घेतली तर हे तुम्हाला सप्रेम भेट आम्ही देत आहे आणि ते तुम्हाला घरी जाऊन किंवा आजूबाजूच्या जिथे जागा मोकळी आहे ज्याच्यावर तुम्ही लक्ष ठेवू शकता आणि ते 100% तुम्ही वाचू शकता अशा ठिकाणी लावून त्याचा फोटो पाठवून त्या विद्यार्थ्यांची आम्ही ॲडमिशन कन्फर्म करणार आहे. अशा प्रकारचा एक नवीन उपक्रम या वर्षीपासून आमच्या विभागात आम्ही राबवणार आहे.
सर, आपण विदर्भामध्ये काम करत आहात सर, आपण संपूर्ण भारतभर फिरत आहात, परंतु सर ग्रामीण भागातील विद्यार्थ्यांना शहरी भागात शिक्षणाकरता येताना खूप अडचणी येतात किंवा त्यांना समजत नाही की आपण कुठला अभ्यासक्रमात प्रवेश केला पाहिजे किंवा काय केलं पाहिजे. अशा वेळेस काय सांगाल सर?
खरं तर जे आपल्या आयुष्याला तुम्ही असेल, मी असेल किंवा आपण सगळे पत्रकार बंधू असतील, त्यांच्या आयुष्याला टर्न केव्हा कोणत्या वर्षी मिळाला? 12व्या वर्षीपासून. म्हणजे 12वी पास झालं, सॉरी 12व्या वर्षी नाही, 12वी पास झालं तेव्हापासून त्याच्या आयुष्याला टर्न मिळाला. 12वी झाल्यानंतर तो इंजिनिअरिंगमध्ये जातो किंवा ॲग्रिकल्चरमध्ये जातो किंवा सायन्समध्ये जातो, आर्ट्समध्ये जातो, ह्युमॅनिटीजकडे जातो किंवा फार्मसी, कसं अनेक ब्रँचेस आहे. मला असं वाटतं आहे की प्रत्येक जे ज्युनियर कॉलेज आहे त्यांनी परीक्षेच्या एक महिना आधी एक प्रोग्राम घेऊन 12वीनंतर पुढे कोणते कोणते कोर्सेस आहे हे विद्यार्थ्यांना समजून सांगितले पाहिजे. अनेक प्रकारचे कोर्सेस आहे, म्हणजे फक्त इंजिनिअरिंग आणि मेडिकलच आपल्याला दिसते. अफाट पैसा ज्याच्यामध्ये मिळतो असे अनेक कोर्सेस आहे. ते कोर्सेस फक्त विद्यार्थ्यांपर्यंत सांगितलं गेलं पाहिजे की याच्यामध्ये अनेक विद्यार्थी असे राहतात की त्यांना त्याची माहितीच नाही राहत. पण मला सगळ्या शाळांच्या ज्युनियर कॉलेज जे आहेत किंवा सिनियर कॉलेजला अटॅच असे ज्युनियर कॉलेज आहे, त्या कॉलेजच्या मुख्याध्यापकांना, प्राचार्यांना विनंती आहे की 12वी त्याची जेव्हा प्रॅक्टिकल एक्झाम राहते 12वीची, त्याच्या आधी एक महिना त्यांनी हे सगळं त्या विद्यार्थ्यांना समजायला पाहिजे की 12वीनंतर मला कोणते कोणते ऑप्शन्स आहेत, किती प्रकारचे ऑप्शन्स आहेत, सायन्सचे किती ऑप्शन्स आहेत, आर्ट्सचे किती ऑप्शन्स आहे, कॉमर्सचे किती ऑप्शन्स आहे. सर, तुम्हाला सांगतो की साध्या साध्या जसं आता एक आम्ही नर्सिंगचा कोर्स सुरू केला, त्या नर्सिंगच्या कोर्समधून एकही आमची भगिनी, तो कोर्स पुरुषांसाठी पण आहे आणि स्त्रियांसाठी पण आहे, एकही आमची भगिनी आता त्या कोर्स केल्यानंतर खाली नाही. कोणत्या ना कोणत्या हॉस्पिटलमध्ये असेल किंवा प्रायव्हेट दवाखाने असतील किंवा प्रायव्हेट कॉलेज असतील, तिथे ते नक्कीच तिला जॉब मिळालेला आहे. म्हणून हे सांगितलं गेलं पाहिजे 12वीला असतानाच की तुम्हाला जर खूप पर्सेंटेज मिळालं तर तुम्ही काय करू शकता. MPSCसारखा ऑप्शन्स आहे. पण आता जसं ग्रामीण भागातले जे नागरिक राहतात ते सांगतात की नाही, आमची मुलगी MPSC UPSC करायला amravatiला गेली किंवा शहरामध्ये गेली. पण खऱ्या अर्थानं त्याचा ब्रेन मॅपिंग त्याचं झालं पाहिजे. आणि कोणी आलं कोणी गेलं तर ते फेल्युअर जाते. आणि तुम्हाला माहीत आहे की MPSC UPSCचं पर्सेंटेज 100ला 2-3 अशा प्रकारचंच राहते, फार मोठं राहत नाही. 100 विद्यार्थी बसले तर 3 विद्यार्थी सक्सेस होऊ शकतात अशा प्रकारचं. मग ते विद्यार्थी जे आहे ते त्यांचा एक न्यूनगंड तयार होतो की बुवा आपण हे करू शकत नाही आणि म्हणून ते दुसराही मार्ग शोधण्याच्या भानगडीत राहत नाही. म्हणून सर्वांना विनंती आहे की 12वीनंतर पुढे काय हा उपक्रम प्रत्येक महाविद्यालयामध्ये, ज्युनियर कॉलेजमध्ये, हायस्कूलला अटॅचल्या ज्युनियर कॉलेजमध्ये हे राबवल्या गेला पाहिजे, तरच एक चांगली नवीन क्रांती घडल्याशिवाय राहणार.
सर, विद्यार्थ्यांना एक काय मेसेज द्याल सर तुम्ही?
विद्यार्थी मित्रांनी आता जो माहोल आहे हा माहोल नेमका ओळखून आपण आपल्या पायावर कसं उभं राहू शकतो याच्याविषयी मार्ग शोधल्या गेले पाहिजे. ते नोकरीचे असेल, ते बिझनेसचे असतील, ते कुठेतरी प्रायव्हेट जॉबचे असतील किंवा स्वतः आंतरप्रिनर तयार झाले, उद्योजक तयार झाले पाहिजे. आजकाल कसं होते, विद्यार्थ्यांना त्यांच्या वडिलांनी कमावून ठेवलेलं सगळ्या गोष्टी असतात, त्याच्यामुळं ते या भानगडीत पडत नाही. परंतु पालकांनीसुद्धा याच्यावर लक्ष केंद्रित केलं पाहिजे. नाहीतर आपले जे काही युवक आहे हे फक्त जास्तीत जास्त प्रमाणात, मी पूर्ण याच्याबद्दल बोलत नाही, पण जास्तीत जास्त प्रमाणात फार मोठ्या वेगळ्या तऱ्हेने ती जात आहे. नशा आहे किंवा बाकीच्या ज्या काही गोष्टी आहेत ते करतात आहे. तर याला कुठेतरी पायबंद जर घालायचं असेल तर सगळ्यात मोठं काउन्सिलिंगशिवाय काही उपाय नाही. त्यांचा काउन्सिलिंग झालं पाहिजे. मग हे कसं होईल काउन्सिलिंग? तर तुमच्या माध्यमातून किंवा हे सगळे पत्रकार बंधू आहे यांनी जर एखादा तुम्हीच जर एखादा कार्यक्रम घेतला, अनेक प्रकारचे काउन्सिलर आहे, आपण त्यांना पाठवू शकतो. तुमच्या माध्यमातून विद्यार्थ्यांची चळवळ आपण या माध्यमातून निर्माण करू शकतो. असं आहे की पहा, आता तुमची जर तब्येत खराब झाली आणि तुम्हाला जर क्रोसिन दिली तर एक तासात दुरुस्त होईल काय? त्याला कमीत कमी 12 तास लागेलच की नाही. तसं हे सुद्धा आहे. हे करत असताना खूप हॅमरिंग करून त्यांना तालावर आणावं लागेल, त्यांना वेगळे व्यवस्थित मार्गावर आणावं लागेल. त्याशिवाय याच्यासाठी पर्याय नाही. नाहीतर तुम्हाला सांगतो की हिंसक प्रवृत्ती निर्माण होऊन खूप मोठा हिंसक समाज निर्माण झाल्याशिवाय राहणार नाही. आता तुम्ही अनेक उदाहरणं तुम्ही पाहिले, वाचले, ऐकले. त्याच्यामुळं कुठेतरी याला पायबंद लावायचं असेल तर तुमच्यासारख्या सगळ्या मंडळींनी जर प्रायव्हेट जरी आपण काउन्सिलिंगचा एखादा कार्यक्रम घेतला तर मी तुम्हाला 100% सांगतो, आणि ह्या रेग्युलर चालू द्या. या माध्यमातून काही तर आपण समाजासाठी पाऊल एक टाकू. निश्चित मला असं वाटते की या माध्यमातून चांगला समाज निर्मिती जर करायची असेल तर या विद्यार्थ्यांना चांगल्या तऱ्हेने मार्गदर्शन करून या हिंसक बाजूला रोखल्या गेलं पाहिजे. त्याशिवाय हे सुधारणार नाही.